सोलापूरच्या विकासाची कामं आम्ही केली, भाजपवाले त्याची उद्घाटनं करतायत, अशा शब्दात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे यांनी हल्ला चढवला.
सोलापूर शहर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष दयानंद शिवयोगी खेड यांच्या वतीनं सैफुल इथल्या अनुपम फर्म इथं जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा गौरव करण्यात आला. तसंच युवक काँग्रेसच्या राज्यस्तरीय वॉर्ड चलो अभियानाचा शुभारंभ ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय मंत्री सुशिलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी आमदार दिलीप माने, नगरसेवक चेतन नरोटे, विनोद भोसले, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष बाबा करगुळे, सुमित भोसले, राज सलगर आदींची उपस्थिती होती. प्रारंभी शिवयोगी मठाचे शरण बसवलिंग शिवयोगी महास्वामी यांचे आशीर्वाद घेण्यात आल्यानंतर कार्यक्रमास सुरुवात झाली. दयानंद शिवयोगी खेड यांच्या वतीनं उपस्थित मान्यवर नेतेगणांचा सत्कार करण्यात आला. आपल्या मार्गदर्शनपर विचारात ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय मंत्री सुशिलकुमार शिंदे यांनी कार्यकर्त्यांना परिवर्तनासाठी सज्ज राहण्याचं आवाहन केलं. सोलापूर शहराचा विकास कोणी केला असेल तर तो फक्त काँग्रेसनेच. आज भाजपवाले आमच्याच कामाची उद्घाटन करत फिरतायत. ज्यांना राफेलची कागदपत्र सांभाळता येत नाही ते चौकीदार कसले आणि देश तरी कसा सांभाळणार, या शब्दानं सुशिलकुमार शिंदे यांनी शाब्दिक हल्ला चढवला.
काम आम्ही केलं, उद्घाटनाला कोण आलं? मोदी बाबा आयत्या बिळावर. चौकीदार आला, चौकीदारीच्या कस्टडीमधून राफेलचे कागदपत्र चोरीला गेले, हा कसला देशाचा चौकीदार? आणि म्हणून ज्यांना आपल्या डिफेन्स मिनिस्ट्रीमध्ये, संरक्षण मिनिस्ट्रीमध्ये आपल्या कागदपत्र सांभाळता येत नाही, काय देशाचं रक्षण करणार आहात तुम्ही? आणि म्हणून हे सगळं रेकॉर्डवर आहे काय काय केलं ते, आणि त्या इंटरनेटवरून त्यांनी ती माहिती काढली. असा विचार, अशा प्रकारचा नेता आम्हाला हवा आहे. कारण आम्ही जे आमच्यावर जे टीका करतात आम्ही गप्प बसतो, आम्ही त्याचं मार्केट केलं नाही जे जे आम्ही करतो ते. एका जिल्ह्याला एक युनिव्हर्सिटी मिळते, देशात असं कुठं घडलं नाही. आमची मुलं सारखं दुसरीकडे जायची, पण आज इथे डॉक्टरेट त्यांना मिळते आहे, ही केवढी आनंदाची गोष्ट आहे आम्हाला.
अन्य मान्यवरांची समायोचित भाषणं यावेळी झाली.
म्हणून आपण एकच दिवस महिला दिनात त्यांचा आदर, त्यांचं त्यांचा मान, त्यांचा सन्मान त्यांना जे माणसाने त्यांना द्यायला पाहिजे, आईच्या रूपानं, बहिणीच्या रूपानं, पत्नीच्या रूपानं, भावाच्या रूपानं, बहिणीच्या रूपानं, ही सगळ्या महिलामुळे सगळं जागृती झालेली आहे. आणि महिला ही संस्कार करणारी एक माता आहे, मुलांना जन्म देणारी माता आहे, मुलांना संस्कार करणारी माता आहे, मुलींना संस्कार करणारी माता आहे.
आज आपण तेच ठरवतोय, त्या महिलाच्या दिनानिमित्ताने आज सगळे बेटी बचाव बेटी बचाव आपण नारा करतो. बेटी वाचले तरच आम्ही जन्म आहे, नाही तर बेटी नसलं तर आम्ही कुठलं जन्मणार सांगा बरं. म्हणून मी आईच्या रूपानं, बहिणीच्या रूपानं, माता देवीच्या रूपाने तुम्हाला सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
तुम्हाला आहे का नाही प्यायला पाणी तुम्हाला चार दिवसांना? सोलापूर विद्यापीठ आणले आणि विडी कामगारांसाठी घरकुल कोट्यावधींचा साहेबांनी निधी आणला. बोरामणी येथे एकोणीसशे एकोणीसशे एकरवर जागेवर अकराशे पन्नास कोटीच्या आंतरराष्ट्रीय जे कार्गो विमानांची जे एअरपोर्ट आहे ते आणले, साहेब साहेबच आणले ते. व्यापारी व सोलापूरकरांच्या सेवेसाठी सोलापूर हुतात्मा इंद्रायणी शताब्दी सिद्धेश्वर एक्सप्रेस आणले. उजनी धरण कार्य पूर्ण करण्यासाठी एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद मध्ये अर्थमंत्री असताना म्हणून भरीव निधी दिला आपल्या साहेबांनी. सोलापूर पुणे रस्ता चौपदरी सहापदरीकरण, हैदराबाद, विजापूर, औरंगाबाद, सांगली, गुलबर्गा हे महामार्ग सहा पदरी मंजूर केले. एनटीपीसीचं वीज निर्मिती आणले. आणि काही लोकांचा गैरसमज आहे की एनटीपीसी मुळे हीट वाढते, हे वाढते, ते काहीच नाही. हे एनटीपीसी हे मॉडर्न टेक्नॉलॉजी आहे, जे सगळं फॉरेन टेक्नॉलॉजी आहे. एनटीपीसी मुळे जे तिथलं जे जमीन आहे तिथलं पाण्याची पातळी वाढलेली आहे. तिथं सगळ्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांचे जे शेत आहेत ते सगळं हिरवंगार झालेलं आहे.
दरम्यान कर्तृत्ववान महिलांचा यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे युवक काँग्रेसच्या राज्यस्तरीय वॉर्ड चलो अभियानाचा शुभारंभही त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सोलापूर शहर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष दयानंद शिवयोगी खेड यांनी आभार मानले. कार्यक्रमास युवक युवती तसंच परिसरातील महिलांची मोठी उपस्थिती होती.